नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघतोय नाचणीची भाकरी कशा प्रकारे बनवायची. तर कसं आहे ना की गावाकडे आई थंड पाणी घालूनसुद्धा नाचणीची भाकरी करते, पण नाचणीची भाकरी सर्वांना येतसुद्धा असेल, पण काही नवशिके असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ की नाचणीची भाकरी कशा प्रकारे बनवायची. तर मी आहे ना नाचणीची भाकरी गरम पाणी घालून करते. तर काही लोक थंड पाणी घालूनसुद्धा करत असतील, पण गरम पाणी घातल्याने नाचणीच्या पिठाला एक चिकटपणा येतो, जेणेकरून भाकरी थापायला किंवा लाटायला आपल्याला सोपी जाते. तर हीच आहे ना नाचणीची भाकरी. त्या नाचणीच्या भाकरीमध्ये कॅल्शियमसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतं. शिवाय आता गरमीच्या दिवसामध्ये आहे ना शरीराला म्हणजे थंड असते ही नाचणी. तर हीच नाचणीची भाकरी कशा प्रकारे बनवायची त्याचा व्हिडिओ आज बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नाचणीची भाकरी बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा आहे ना पाणी गरम करून घेणार आहोत. आणि इकडे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आणि इकडे ताटामध्ये तुम्ही बघू शकता, इकडे मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर गरम पाणी घातलं ना नाचणीच्या पिठामध्ये तर भाकरी थापायला किंवा लाटायला, म्हणजे लाटून आणि थापून अशा दोन्ही प्रकारे आपण नाचणीची भाकरी करणार आहोत. तर थापायला लाटायला जरा बरं पडतं, म्हणजे चिकटपणा येतो. थंड पाणी घालूनसुद्धा आपण नाचणीची भाकरी करू शकतो. तर पाणी आहे ना गरम झालेलं आहे, तर गॅस बंद करून आपण ते गरम पाणी आहे ना पिठामध्ये घालून घेणार आहोत. पिठामध्ये गरम पाणी घातल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना गरम पाणी घातले म्हणून हाताने पीठ न मळता चमच्याच्या साहाय्याने आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स केल्यानंतर आपण ते असं हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता अजून थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. तर आता आपण आहे ना याच्या भाकऱ्या बनवून घेणार आहोत. थापून आणि लाटून अशा दोन्ही प्रकारे मी आज तुम्हाला भाकरी दाखवणार आहे. तर पहिली भाकरी आहे ना आपण थापून बघणार आहोत. तर पोलपाट घेऊन पोलपाटाखाली थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हातानेच ही भाकरी आहे ना आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. तर भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
ठीक आहे.
तुम्हाला जेवढी जमेल आहे तेवढी तुम्ही मोठी किंवा छोटी भाकरी थापू शकता. तर भाकरी थापत असताना आहे ना कॉर्नर कॉर्नरनी दाबायची, मध्ये दाबायची नाही, नाहीतर मध्ये फक्त पातळ होईल. तर मध्ये तर दाबायची, पण कॉर्नरनी सुद्धा आहे ना अशी साईटून साईटून भाकरी थापून अशी आपल्याला घ्यायची आहे. तर मी ही एवढी मोठी भाकरी थापून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी जमेल ना तेवढी तुम्ही भाकरी थापून घेऊ शकता. तर एका साईडला आहे ना मी गॅस चालू केलेला आहे आणि तवासुद्धा ठेवलेला आहे. तर तवा आपला गरम झाला असेलच. तर आता आपण ही भाकरी आहे ना तव्यावर घालून घेणार आहोत. तर तवासुद्धा आहे ना आपला छान असा गरम झालेला आहे. तर आता आपण तव्यावर भाकरी घालून घेऊया. भाकरी आपल्याला शक्य तेवढी पातळच थापून घ्यायची आहे, जेणेकरून ती फटाफट शेकलीसुद्धा जाते. आणि भाकरी तव्यावर घातल्यानंतर भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी लावल्यानंतर 1-2 मिनटं आहे ना आपल्याला भाकरी एक साईड शेकवायची आहे. त्यानंतर ती भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. तर 1-2 मिनिटातच आहे ना भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. आता आपण भाकरीची दुसरी साईडसुद्धा आहे ना छान अशी शेकून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपण ही दुसरी भाकरी आहे ना ती लाटून कशा प्रकारे बनवायची ते बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय पीठ घेतलेलं आहे सुखं, त्याच्यावर हे आपण भिजवलेलं पीठ ठेवायचं आहे. तर आता ही भाकरी आपण अशी लाटून करणार आहोत. तर आपली भाकरी आहे ना तयार झाली. लाटताना सुद्धा भाकरी आहे ना मध्ये तर लाटायची आहे, शिवाय साईटून साईटून पण अशी हे ज्या कडा असतात ना तिकडून पण अशी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून भाकरी एकसारखी लाटली जाईल, फक्त मध्ये किंवा फक्त साईडला नाही लाटायची आहे. तर त्याच्या कडा पण, तर ही भाकरीसुद्धा आपली अगदी 2 मिनिटाच्या आत ही भाकरी लाटून होते. तर ही भाकरी लाटून झालेली आहे. आता आपली ही भाकरी तव्यावरची भाकरी बघूया आपण, शेकली असेलच. तर तव्यावरची भाकरी आहे ना आपली शेकलेली आहे. जर आपल्याला वाटत असेल भाकरीचा कडा शेकला नाही आहे तर त्या कडासुद्धा आहे ना आपण कपड्याच्या साहाय्याने दाबून छान अशा आहे ना शेकून घ्यायच्या आहेत. तर भाकरी आपली शेकलेली आहे. तर भाकरी आता पलटी करून आहे ना तिला दाबायचं नाही आहे. तर ती भाकरी आहे ना अशी छान अशी टम्म फुगू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय भाकरी पलटी केल्यानंतर अगदी 2 मिनिटातच कशी छान अशी टम्म फुगलेली आहे. तर आता ही भाकरी आपली तयार झालेली आहे. तर आता ही भाकरी आपण काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जी भाकरी लाटून घेतली आहे ती भाकरी आपण आहे ना तव्यावर घालून घ्यायची आहे. तर आता लाटलेली भाकरीसुद्धा मी तव्यावर घातलेली आहे. भाकरी घातल्यानंतर आपल्याला त्याच्यावर जो पिठाचा भाग असतो, ज्या ठिकाणी पीठ लावतो त्या ठिकाणी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे सर्व भाकरीला. आणि जशी पहिली भाकरी आपण शेकवली तशीच ही भाकरीसुद्धा आहे ना आपल्याला 1-2 मिनटं शेकून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला ही भाकरीसुद्धा आहे ना पलटी करून घ्यायची आहे. तर पाणी लावल्यानंतर आता मी ही भाकरी आहे ना पलटी करून घेते. तर भाकरी पलटी केल्यानंतर आपल्याला ती भाकरी छान अशी शेकू द्यायची आहे, म्हणजे 2 ते 3 मिनटं तरी छानशी शेकायची आहे. तिला सारखं सारखं पलटी नाही करायचं आहे, आरामात शेकून घ्यायची आहे ही भाकरी.
तर भाकरीची एक साईड छान अशी शेकलेली आहे. आता आपण दुसरी साईड शेकून घेऊया. तिला ना सारखं सारखं पलटी नाही करायची, छान अशी आरामात भाकरीला आपण फुगू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही सुद्धा अशी भाकरी आपली टम्म फुगलेली आहे, लाटलेली भाकरी सुद्धा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं अगदी सोप्या पद्धतीने नाचणीची भाकरी कशा प्रकारे बनवायची. तर तुम्ही सुद्धा गरम पाणी करून आहे ना ही नाचणीची भाकरी नक्की बनवून बघा. जर आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.